राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DRO हे आपलं Karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मी आतापर्यंत तुम्हाला पावसाबद्दलचे अचूक अंदाजा देण्यामध्ये जो काही प्रयत्न केला त्या प्रयत्नाला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने यश लाभत आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्येही मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या राज्यामध्ये 14 आणि 15 तारखेला, 16 तारखेला आपल्याकडे हलकासा काही भाग वगळत पाऊस पडणार आहे. आणि कालपासून आपल्या राज्यामधलं वातावरण बदललेलं आहे. 13 तारखेला एकदम प्रखर उन्हाची तीव्रता होती, ती 14 तारखेला दुपारच्या नंतर थोडासा ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे आणि बहुतेक ठिकाणी जसं की परभणी जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, या ठिकाणी एक काही भागामध्ये हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आज 15 ऑगस्ट आणि या प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मात्र दुपारी 2 वाजल्यापासून परत आपल्या राज्यामध्ये वरुण राजा सर्वदूर पाऊस पाडणार आहे. कारण आताची सिच्युएशन अशी आहे, परिस्थिती अशी आहे की ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन वादी या अवस्थेमध्ये आहे, फुल अवस्थेमध्ये आहे, आता त्या पिकाला सर्वात जास्त पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळे शेतकरी खरंच चिंतेमध्ये पडला होता व काही प्रसार माध्यमामध्ये व जे काही अंदाज सांगणारे आहेत त्यांनी सुद्धा खंड पडणार आहे असा अंदाज वर्तवल्यामुळे त्यांची काळजी परत वाढली होती. परंतु शेतकरी बंधूंनो, चिंता करण्याची आवश्यकता नाही. आज दुपारी 2 वाजल्यापासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तेव्हा हा पाऊस कुठे पडणार आहे ते पहा. आज दुपारी 2 वाजल्याच्या नंतर हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा या जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात होईल. तसंच हिंगोलीमध्ये कळमनुरी आहे, सेनगाव आहे, जवळा बाजार आहे, वसमत आहे, या ठिकाणी दुपारी 3च्या दरम्यान सर्वसाधारण हलकासा मध्यम स्वरूपाचा पावसाला सुरुवात होईल. त्याच अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जिंतूर, बोरी, झरी, येलदरी, त्यानंतर पूर्णा आहे, पाथरी आहे, मानवत आहे, सेलू आहे, आष्टी आहे, गंगाखेड आहे, या तालुक्यांमध्ये दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान एक साधारण चांगला हलकासा पाऊस पडेल, जे की पिकाला जीवनदायी राहील. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये उमरखेड आहे, हिमायतनगर आहे, भोकर, पेठ उमरी, कंधार, मुखेड, धर्माबाद, देगलूर या ठिकाणी सुद्धा आज पावसाची सुरुवात दुपारी 3च्या नंतर बिलकुल होणार आहे.
तर हा दुपारचा पाऊस थोडासा हलका मध्यम स्वरूपाचा राहील, परंतु सायंकाळी 4 वाजल्याच्या नंतर आपल्याकडे बीड जिल्ह्यातून सर्वात चांगला पावसाला सुरुवात होईल. त्यामध्ये केज आहे, धाराशिव आहे, अहिल्यानगर आहे, त्यानंतर कळंब आहे, बार्शी आहे, जामखेड आहे. या ठिकाणी सुद्धा त्या शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली होती. त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्या भागामध्ये सुद्धा पाऊस चांगला होणार आहे आज. बीड असेल, परळी असेल, त्यानंतर त्याच लगतचा जो काही भाग आहे तुळजापूर आहे, या ठिकाणी सुद्धा पावसाला चांगली सुरुवात होईल. सोलापूर या भागामध्ये आज पाऊस होणार आहे. सोलापूर या ठिकाणी अगोदरपासूनच पाऊस कमी होता, परंतु आता चांगल्या पावसाला आज सुरुवात होईल. परंतु हा पाऊस आज आणि उद्या आपल्याकडे भाग बदलत राहणार आहे. आज आणि उद्या मात्र जे काही जळगावचा जो काही भाग आहे, खानदेश विभागामध्ये मात्र पाऊस कमी राहणार आहे. खानदेश विभागामध्ये पाऊस हा 18 तारखेच्या नंतर चालू होईल आणि सर्वदूर आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल आणि जो काही पश्चिम महाराष्ट्र असेल या ठिकाणी मात्र 18 तारखेच्या नंतर जोरदार पाऊस होणार आहे. आणि हा जोरदार पाऊस कुठे होणार आहे हा मी पुढच्या व्हिडिओ संदेशद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आजचा पाऊस हा आपल्याकडे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये पडणार आहे. तसंच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जसे की परतूर आहे, आष्टी आहे, मंठा आहे, या ठिकाणी पावसाला सुरुवात आज संध्याकाळी 4 वाजता होणार आहे. तळणी, तसंच लोणार सरोवर आहे, लोणार, वाशिम, मेहकर या ठिकाणी संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान पाऊस चांगला होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, परत एकदा 15 ऑगस्टच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे Karhale999 आतापर्यंत तुम्हाला पावसाचे अचूक अंदाजे देत आलेला आहे व यापुढेही तुम्हाला हे अंदाजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना मात्र आवर्जून शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.